ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सर विश्वेश्वरय्या यांची जयंती राधानगरी धरणस्थळी उत्साहात साजरी. देशाच्या विकासात मोलाचे योगदान देणारे महान अभियंता सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची 165वी जयंती राधानगरी धरण परिसरात साजरी करण्यात आली. त्यांच्या अर्धकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांच्या कार्याचे स्मरण करत अभिवादन करण्यात आले.
धरणाच्या निर्मितीत सर विश्वेश्वरय्या यांनी दिलेले अमूल्य योगदान आजही प्रेरणादायी आहे. त्यांनी दाखवलेली कार्यनिष्ठा, गुणवत्ता आणि वैज्ञानिक दृष्टिकोन स्थापत्यशास्त्रांच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरलं गेलं आहे. त्यांच्या कार्यामुळेच आजही देश विदेशातील अभियंते प्रेरणा घेतात. या कार्यक्रमात सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता शिवाजीराव इंगवले आणि जलसंपदा विभागाचे उपकार्यकारी अधिकारी प्रवीण पारकर यांनी सर विश्वेश्वरय्या यांच्या जीवन प्रवास उलगडत त्यांच्या दूरदृष्टीपूर्ण विचारांची माहिती दिली. त्यांच्या विचारांमधून काम हेच पूजेचे स्वरूप आहे ही शिकवण अधोरेखित झाली. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या अभियंत्यांचा सन्मान करण्यात आला. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते त्यांना गौरवण्यात आलं. या कार्यक्रमास प्रवीण राव, रोहन महाजन, सुरेश खैरे, MR. Patil, Vinayak Khot, Muzammil Navlekar, RV. Bhosale, BS. Chougale, Ramesh Palange, Amol Phalle, Sameer Nirukhe, Virendra Mandlik, Sachin Bhatale, DA. Patle, Vinayak Awalekar, Atul Patil, Kiran Parkar यांच्यासह जलसंपदा, बांधकाम व पाणीपुरवठा विभागाचे अभियंते व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.